अश्विनीने फोन ठेवता ठेवता म्हटलं, नकोच बाई हे स्थळ. का गं आशू, काय नको? कोणाशी बोलत होतीस? आई, सुमा वंसनचा फोन होता. त्यांच्या नंदेच्या जावेची मुलगी लग्नाची आहे असं सुमा म्हणत होती, म्हणून तिची चौकशी केली होती आपल्या शेखर करता. मग वंस नको म्हणतात, तिचे आपल्याकडे नाही जमणार. अगं पाहिली नाही आणि आधीच ठरवून टाकलं. अहो वंस म्हणाल्या, ती विचारत होती घरात किती डस्टबिन आहेत. म्हणजे काय ग? अश्विनी काही बोलणार तेवढ्यात शेखर आलेला दिसला, म्हणून तिने सासूबाईंना मग सांगते असा इशारा केला. आई, मला एक महिन्याकरता जर्मनीला जावे लागेल. आपल्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट मिळाला आहे. अरे वा, खूपच आनंदाची बातमी. देवासमोर साखर ठेवते म्हणत अश्विनी आत गेली. रात्री सासूबाईंना औषध द्यायला म्हणून अश्विनी खोलीत गेली. सुमा काय म्हणत होती? आई, आजकालच्या मुलींना स्वातंत्र्य म्हणजे काय हेच कळत नाही. त्यांना रेडीमेड नवरा हवा, पण त्याचे आईबाप आजी आजोबा जर असले तर ती आडगळ होते. म्हणे किती डस्टबिन आहेत घरात. इतका संताप होतोय माझा. आम्ही काय डस्टबिन आणि हिचे आईबाप ते कोण? डस्टबिन म्हणजे कचरा कुंडी ना? हो, ही काय पद्धत आहे बोलण्याची? नकोच आपल्याला असली सून. दिवा बंद करता करता अश्विनी चिडत चिडत बाहेर गेली. बाहेर शेखर आपले बोलणे ऐकत आहे हे तिला समजले नाही. अश्विनी गेल्यावर आजी विचार करत होत्या. पूर्वी त्यांच्या काळात मोठा परिवार म्हणजे भरलेलं घर मुद्दाम पाहून मुलींना सासरी पाठवत. सासू सासरे नंदा जावांनी भरलेलं घर असायचं. होणारे रुसवे फुगवे घरातल्या मुलींना दिसायचे. त्यामुळे त्यांच्या मनात सासरच्या माणसांविषयी एक अनामिक भीती बसायची. अगदी भुलाबाईच्या गाण्यात असं सासर द्वाडबाई किंवा कारल्याची भाजी करग सुने मग जा आपल्या माहेरा असायचे. त्यामुळे सासू नंडा असलेलं घर नको असे जर या मुलींना वाटत असेल तर त्यांची काय चूक? आता मुली कमावत्या झाल्या, त्यामुळे त्यांना सासरची माणसं कटकट वाटू लागते. तर ही आमच्या पिढीची चूक आहे. आणि त्यात भर घालायला टी व्हीच्या मालिका हेच दाखवतात यात.
आता काळ बदलला, आपल्यालाही बदलायला हवे. काय बरं म्हणाली? डस्टबिन म्हणजे घर स्वच्छ ठेवणारा, सर्व कचरा एकत्र करून घरभर पसरू न देणारा. छान विशेषण आहे, सार्थ केलं पाहिजे. आजी मनातल्या मनात पुटपुटल्या. पुढच्या रविवारी बंधनगाठ मेट्रोमोनियलवाल्याचं परिचय संमेलन आहे. शेखर तू जाऊन ये, तुझं नाव रजिस्टर आहे, अश्विनी म्हणाली. आई तू पण येणार? अरे नाही, यांचे मित्र येणार आहेत ना जेवायला, मला नाही जमणार. शेखर घरी आला तोच आनंदाची बातमी घेऊन. सोनाली खरे आवडली. दोघांचं बोलणं झालं. दोघे एकमेकांना पसंत आहेत. चट मंगनी पट ब्याहप्रमाणे लग्न ठरलं. रात्री सुमाचा आईला फोन. वहिनी, मी नाही म्हणत होते, मग कसं काय ठरवलं लग्न? ही सोनाली तीच मुलगी आहे. आजी मनाशी म्हणाल्या, येऊ दे, एकीचा गैरसमज दूर झाला तरी खूप. आजीचे फोनवरचे बोलणे शेखरच्या कानावर आलेच. सोनाली दिसायला सुंदर, शिकलेली, नोकरी करत होती. शेखरच्या घरच्यांनी लग्नाचा गिफ्ट म्हणून मुलगा व सून याकरता स्वतंत्र फ्लॅट घेऊन दिला. लग्नाच्या दहा दिवसानंतरच ठरल्याप्रमाणे शेखरला कंपनीच्या कामाने जर्मनीला जावे लागले. सोनालीने थोडे दिवस आईबाबांजवळ राहावे असे शेखरचे म्हणणे सोनालीला टाळता आले नाही. ती मनात हिरमुसली. थोड्या दिवसाचा तर प्रश्न आहे, दिवसभर तर ऑफिसमध्येच जाईल असा विचार करून ती तयार झाली. पण मनात धाकधूक होतीच. रात्री झोपताना अश्विनीने सोनालीला सांगितले, हे बघ सोनाली, तुला लवकर उठण्याची गरज नाही. तू आपली झोप पूर्ण करून मग उठ आणि जे ड्रेस तुला घालायचे असतील ते तू घालू शकतेस. साडी नेसण्याची तुझ्यावर सक्ती नाही, असे हसत हसत म्हणून अश्विनीने तिला गुड नाईट केले. रात्री सोनाली बऱ्याच वेळ शेखरशी चॅटिंग करत होती. सकाळी जाग आली तेव्हा आठ वाजत आले होते. दिवसाही फारसे काही काम नव्हते. घरात पाहुणे म्हणून आत्या मावशी होत्या. त्या सगळ्यांनी तिला अगदी परकेपण जाणवू दिलं नाही. आईने माहेरपणाला बोलावलं म्हणून सोनाली आईकडे आली. संध्याकाळी रिचा तिची मैत्रीण भेटायला आली. काय म्हणते सासूरवाशीण? जिजू तुला एकटं सोडून गेले दोन सासवांच्या कचाट्यात. तुझं आपलं काहीतरीच हां. अगं तुला नको होती ना इतकी माणसं. काय म्हणाली होती तू? डस्टबिन?
सोनाली काही बोलणार तेवढ्यात आई आली नि विषय तिथेच संपला. रुचा गेल्यावर सोनाली विचार करत होती. तिला खरोखरच नको होती माणसं, मग तरी तिने शेखरला का हो म्हटलं? शेखरच्या व्यक्तिमत्वाने जणू पहिल्या भेटीतच तिच्यावर जादू केली होती. लग्नानंतर तिला या घरात जे प्रेम, आपलेपणा व स्वातंत्र्य मिळाले त्याने तिची सासरच्या माणसांविषयी असलेल्या कल्पनेला तडा गेला. एक दोन दिवसातच सोनालीला करमेनासे व्हायला लागले. आई, शेखरला यायला आठ दहा दिवसच उरले, मी परत जाते म्हणत सोनाली सासरी परतली. एक दिवस कॉफी करायला म्हणून सोनाली किचनमध्ये आली. फोनमध्ये पाहता पाहता गरम कॉफी हातावर सांडली. सासूबाईंनी तिची किंचाळी ऐकून तिचा हात पटकन नळाखाली धरला व नंतर फ्रीजचे गार पाणी ओतून तिच्या हातावर फुंकर मारू लागल्या. आजींनी तिला बर्नल लावून दिले व हाता हात बरा होईपर्यंत काही करू नको असे प्रेमाने सांगितले. या महिनाभरात तिला जाणवले, मैत्रिणींकडून ऐकून जी भीती मनात भरली होती ती अनाठाई होती. तिच्यावर कुठलेच बंधन नव्हते. सर्व अगदी आजीसुद्धा मदत करायला तत्पर होत्या. महिनाभराने शेखर परत आला व ते दोघे आपल्या फ्लॅटमध्ये राहावयास आले. सर्व जरुरी वस्तूंनी फ्लॅट सजवलेला होता. सकाळी मिळालेली बरीचशी गिफ्ट दोघांनी उघडून पाहिली. त्या सगळ्या कागदांचा बराच कचरा तयार झाला. हे सर्व कुठे टाकावे? घरात डस्टबिन कुठेच दिसत नव्हते. शेखर, अरे कचऱ्यासाठी डस्टबिन तुला हवं आहे? म्हणजे? एका मुलीला म्हणे डस्टबिन नको असे मी ऐकले. सोनाली आपली चूक समजून चुकली. शेखरजवळ बसून त्याचा हात हातात घेत म्हणाली, मी खूप चूक विचार करत होते रे. जे आजूबाजूला ऐकलं पाहिलं त्यावरून एक इमेज बनवली. माझं चुकलं. तुझ्या घरचे सर्वजण खूप समजूतदार आणि प्रेमळ आहेत. मला आवडेल त्यांच्यासोबत राहायला. ते डस्टबिन नाहीत, घराला घरपण देणारी आपली माणसं आहेत.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.